आजच्या काळात क्रेडिट कार्ड ही एक प्रत्येक व्यक्तीची गरज बनली आहे. बँक आपल्या विश्वासू वापरकर्त्यांना क्रेडिट कार्डच्या माध्यमातून जवळपास 50 दिवसाची बिनव्याजाने कर्ज देत असते. क्रेडिट कार्डाचे असे इतर काही अनेक फायदे आहेत, परंतु जिथं क्रेडिट कार्डचा जे वापरकर्ते आहेत त्यांच्याकडून एक छोटीशी का चूक झाली तर तेच क्रेडिट कार्ड त्या ग्राहकासाठी खूप मोठी अडचण निर्माण करत असते. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण या मुद्द्यावर बोलू आणि त्या चुका कोणत्या आहेत ज्या करून क्रेडिट कार्ड आपल्यासाठी किंवा क्रेडिट कार्ड त्या ग्राहकासाठी समस्या बनत नाही, तर हे समजून घेण्याचा प्रयत्न करू आणि आपण या व्हिडिओमध्ये त्या चुका टाळण्याचे काही मार्ग देखील जाणून घेणार आहोत. चला तर मग आपण आजच्या या व्हिडिओला सुरुवात करूया. मी तुमचा मित्र शैलेश आणि माझ्या या चॅनलमध्ये मी तुमचं स्वागत करत आहे. तर क्रेडिट कार्ड वापर करणाऱ्यांची संख्या दिवसेंदिवस खूप वाढत आहे. लोकांची क्रेडिट कार्डाची क्रेज वाढत आहे आणि दुसरीकडे तो कधीकधी कर्जाचा सापळासुद्धा बनत आहे. वास्तविक पाहता क्रेडिट कार्ड वापरकर्ते क्रेडिट कार्डाच्या बाबतीत काही चुका करतात असतात आणि ज्या चुकानंतर त्यांच्यासाठी एक खूप मोठी समस्या ठरत असते. तर तुम्हीसुद्धा क्रेडिट कार्ड वापरत असाल तर तुम्हाला काही सामान्य चुकाबद्दल मी सांगणार आहे की ज्या तुम्ही टाळायला पाहिजे. तर आपल्यापैकी बहुतेक क्रेडिट कार्ड वापरकर्ते पैसे काढण्याची चूक करत असतात. क्रेडिट कार्डावर पैसे काढण्याची सुविधा उपलब्ध असते आणि अनेक वापरकर्ते नियम आणि अटी न वाचताच या सुविधाचा लाभ घेत असतात, जे नंतर त्यांच्यासाठी तोट्याचे ठरत असते. वास्तविक पाहता क्रेडिट कार्डामधून पैसे काढल्यावर वापरकर्त्याला व्याज द्यावे लागत असते. तर क्रेडिट कार्ड वापरकर्त्यासाठी सर्वात मोठी चूक म्हणजे क्रेडिट कार्डाचा अतिवापर करणे. दैनंदिन खर्चासाठी क्रेडिट कार्डाचा वापर कोणीही करू नये आणि करायला नाही पाहिजे. आणि समजा जर तुम्ही क्रेडिट कार्डाचा वापर करत असाल जेणेकरून तुमच्या बँक खात्यावर बोजा पडू नये हा जर तुमचा उद्देश असेल तर मी तुम्हाला सांगू इच्छितो की ती क्रेडिट कार्डावर दुप्पट भार टाकत असते. क्रेडिट कार्डाच्या माध्यमातून तुम्ही दैनंदिन गोष्टीवर अधिक खर्च करत असता आणि अशा परिस्थितीमध्ये तुम्ही तुमच्या दैनंदिन खर्चासाठी डेबिट कार्ड किंवा रोख रक्कम वापरायला पाहिजे. तर क्रेडिट कार्ड वापरकर्ते जे असते ते क्रेडिट कार्डाच्या बाबतीत आणखी एक खूप मोठी घोडचूक करत असतात आणि ती म्हणजे की क्रेडिट कार्डाच्या मर्यादेपेक्षा म्हणजे लिमिटपेक्षाही जास्त पैसे खर्च करते. क्रेडिट कार्डावर खर्चाची एक लिमिट असते, निश्चित असते आणि महत्त्वाचे म्हणजे वापरकर्त्यांनी मर्यादेपेक्षा जास्त खर्च केल्यास त्याचा थेट परिणाम तुमच्या सिबिल स्कोअरवर होत असतो. आणि अशा परिस्थितीमध्ये, अशा कंडिशनमध्ये आर्थिक जे तज्ज्ञ लोक असतात ते असे सल्ला देत असतात की वापरकर्त्यांनी क्रेडिट कार्डामध्ये जे बँकेने लिमिट दिली आहे ते लिमिट क्रॉस करू नये, त्याच्यात जवळपास 30%च खर्च करायला पाहिजे.
क्रेडिट कार्ड वापरकर्ते पुढची चूक करू शकतात आणि ती म्हणजे की ते कर्ज घेण्यापूर्वीच क्रेडिट कार्डावर खूप पैसे खर्च करत असतात. जर तुम्ही कर्ज घेणार असाल तर तुम्ही क्रेडिट कार्डावर कमीत कमी खर्च करण्याचा प्रयत्न केला पाहिजे. तुम्ही जास्त खर्च केला तर त्याचा परिणाम तुमच्या सिबिल स्कोअरवर सुद्धा होऊ शकतो. आणि याशिवाय कर्जाचा अर्ज मंजूर करण्यापूर्वी कंपनी क्रेडिट कार्डाचा इतिहास पाहत असतो, तपासत असतो. क्रेडिट कार्डाबद्दल वापरकर्ते एक खूप मोठी चूक करतात आणि ती म्हणजे की क्रेडिट कार्डाशी संबंधित अटी आणि नियम नीट वाचत नाही आणि समजतसुद्धा नाही. तर क्रेडिट कार्ड घेत असताना असे अनेक वापरकर्ते क्रेडिट कार्डाच्या अटी आणि नियम नीट वाचत नाही आणि अशा परिस्थितीमध्ये त्यांच्याकडे व्याजदर, वार्षिक शुल्क आणि यासारख्या काही गोष्टींची माहिती नसते. आणि याच कारणास्तव क्रेडिट कार्ड वापरकर्त्याने कार्ड घेण्यापूर्वी कार्डाच्या अटी आणि नियम नीट वाचले पाहिजेत. तर त्यामुळे मला अशी आशा आहे की जर तुम्ही क्रेडिट कार्ड वापरत असाल आणि व्हिडिओमध्ये नमूद केलेल्या चुका पुन्हा पुन्हा न केल्यास क्रेडिट कार्ड तुमच्यासाठी चांगले ठरू शकते, अन्यथा क्रेडिट कार्ड तुमच्यासाठी अडचणी निर्माण करेल हे 100% निश्चित आहे. तर तुम्हाला ही क्रेडिट कार्ड संबंधित माहिती आवडली असेल तर कृपया मला एक लाईक करा. तसेच तुम्ही माझ्यासाठी काही सूचना किंवा व्हिडिओबद्दल प्रश्न विचारू शकता. सोबतच चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून मला तुमच्यासाठी असेच वित्तविषयक माहितीपूर्ण व्हिडिओ बनवण्यासाठी प्रेरणा मिळू शकते. तोपर्यंत नमस्कार.